दरवर्षी जे करतात आपले गोगो मिसाळ सर आणि श्री ज्ञानदेवजी ढेकळे सर यांच्या हस्ते आपण संकल्प सोडून घेऊ आणि पुंडलिक करू. घ्या पाणी घ्या आता. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु भगवान बाबा की जय. संत वामनभाऊ महाराज की जय. बसा. दुसऱ्या पंक्तीला महिला मंडळींनी वाढलं तरी चालेल, ज्याला वाढण्याची इच्छा आहे त्याने वाढलं तरी चालेल. चला पुढे चला, बाहेर समोरून आलेले चला पुढे, रस्त्यामध्ये बसू नका, पुढे चला. ज्याला बाहेर जायचंय त्यांनी जागा मोकळी करा, पिशव्या उचलू करा मध्ये ठेवलेल्या.
तर जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. तर तुम्ही आपली तुम्ही आता पाहिलंय सगळं पंढरपूरची यात्रा, आळंदी ते पंढरपूर पाहत आलो. तर आम्ही भगवान बाबाच्या मठामध्ये होतो, तर तीन दिवस झाले तर इथंच होतो. तुम्हाला जर पाठीमागचं पण अन्नदान दाखवलं होतं भगवान बाबाच्या मठामधलं. तर आज द्वादश आहे आणि आज आपण द्वादश सोडून जाणार आहोत. तर आपले गावकरी मंडळी तिथं आणि भरपूर असे आपले भगवानगडाच्या परिसरातील सगळे लोक आहेत. तर अशी पंक्तीला बसलेलो आपण. तर थोड्याच वेळात वाढ चालू होणार आहे. तुम्हाला दाखवतो आज द्वादशीसाठी वारकऱ्यांसाठी जेवण काय ठेवलेलं आहे आणि कोणी अन्नदान मठ मठामध्ये दिलेलं आहे ते सगळं पाहत राहा. तर कंटिन्यू करा. तर जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
वर बसलेल्या लोकांना कुणालाही पात्र देऊ नका. स्वयंपाकघराला.
प्रसिद्ध झालेला आहे. युट्यूबमध्ये तुम्ही सर्व शास्त्रीचे प्रवचन, कीर्तन आणि त्यांनी तयार केलेले ग्रंथ हे तुम्ही वाचत असाल. आणि म्हणून एवढा विस्तारित आणि मोठ्या प्रमाणामध्ये गड तयार करण्यासाठी आणि त्याची सेवा करण्यासाठी अनेक अहोरात्र सेवेकरी झटत आहेत. त्यातल्या काही सेवेकरांचा आम्ही या निमित्ताने उभी उभी ट्रॅव्हल आणि नारायण न्यूज श्रीखंड त्यांचा सत्कार करीत आहोत.
वाडेकरी इकडच्या कोपऱ्यातून चालू करा, गेट कडून.
आमचा हेतू आहे याच्यामध्ये दुसरा काही हेतू नाही की जे गडासाठी पूर्ण आयुष्य दोन दोन पिढ्या बाबाच्या काळापासून भगवान गडामध्ये जे राबत आहेत आणि सेवा देत आहेत त्यांचा परिचय व्हावा या निमित्ताने हा सत्कार केलेला आहे. बाकी कुठले त्याच्यामध्ये अपेक्षा नाही आहे. आणि म्हणून अशा अनेक लोकांच्या त्या थोड्या थोड्या ओघाने आपण या लोकांचे सगळे हळूहळू परिचय देत जाऊ आणि त्याप्रमाणे सत्कार करीत राहू. धन्यवाद.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला सगळेजण. बाबाचा प्रसाद बरं का हे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्णा कृष्णा हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
आवाज पाहिजे टाळ्याचा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम
पुरुष मंडळ टाळ्या वाजवा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम.